राज्यात सहकार क्षेत्रातील सर्वात शक्तिशाली असलेल्या एका संस्थेच्या आर्थिक व्यवहारांची उच्चस्तरीय चौकशी सुरू झाल्याने मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. ही संस्था आहे sharad pawar यांच्या अध्यक्षतेखालील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट. अनेक वर्षापासून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे कामकाज आणि आर्थिक व्यवहार संशयाच्या भोवऱ्यात होते. आता पाहूयात या चौकशीचे नेमके तपशील काय आहेत आणि यामुळे शरद पवारांच्या संस्थेवर काय परिणाम होणार आहे. व्हीएसआयच्या सलग 17 वर्षांच्या आर्थिक व्यवहारांची तपासणी आता युद्ध पातळीवर सुरू झाली आहे. साखर आयुक्त डॉक्टर संजय कोलते यांच्या अध्यक्षतेखालील 5 सदस्यीय समितीने 2009 ते 2025 या काळातील संस्थेचा संपूर्ण आर्थिक लेखाजोखा, ताळेबंद आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे राज्य सरकारकडून मिळालेल्या कोट्यवधी रुपयांच्या अनुदानाचा तपशील तातडीने मागवला आहे. या संस्थेवर शरद पवारांचे वर्षानुवर्ष नियंत्रण राहिले आहे. त्यामुळे इतक्या मोठ्या कालावधीतील हिशेब तपासणीपासून काय सत्य बाहेर येते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. विशेष म्हणजे ही चौकशी आपोआप सुरू झालेली नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखालील मंत्रिमंडळ उपसमितीच्या निर्णयामुळे ही समिती स्थापन झाली आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी विधिमंडळात हा मुद्दा जोरकसपणे मांडत चौकशीची मागणी केली होती. राजकीय विरोधकांनी अनेक वर्षापासूनच्या अनियमितता बाहेर काढण्यासाठी घेतलेल्या भूमिकेमुळे आता व्हीएसआयला सर्व कागदपत्रे तातडीने सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या तपासणीत अनुदानाच्या विनियोगात कोणत्याही प्रकारची अनियमितता किंवा गैरव्यवहार आढळल्यास संबंधित यंत्रणावर कठोर कारवाई केली जाणार आहे. समितीला पुढील 60 दिवसांच्या आत आपला अहवाल राज्य सरकारला सादर करायचा आहे. संस्थेकडून आवश्यक माहिती उपलब्ध करून देण्याचे काम सुरू आहे, पण आता ही चौकशी पूर्ण झाल्यावरच sharad pawar यांच्या नियंत्रणाखालील या संस्थेच्या अनुदान वितरण आणि व्यवहारांमधील पारदर्शकतेची खरी स्थिती जनतेसमोर येईल. या चौकशीतून काय निष्पन्न होते आणि कुणाची जबाबदारी निश्चित होते याकडे संपूर्ण सहकार क्षेत्राचे लक्ष लागून राहिले आहे.